नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्य विभाग भरतीच्या वेटिंग लिस्ट संदर्भात नवीन अपडेट असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, आरोग्य विभाग भरतीच्या वेटिंग लिस्ट संदर्भात काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहेत. पाहू शकता बघा, ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे ज्या काही वेटिंग लिस्ट आहेत त्या पाहायला मिळत आहेत. पाहू शकता बघा, गडचिरोलीची वेटिंग लिस्ट लागलेली आहे. गडचिरोली नॉन पेसाची या ठिकाणी लागलेली आहे, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी. त्यानंतर जर आपण पुढे गेलो तर बघा, औरंगाबादची लागलेली आहे, औरंगाबादची देखील लागलेली आहे. नंतर पुण्याची आहे. त्यानंतर आपण जर पुढे गेलो तर बघा, आपल्याला वेगवेगळ्या ज्या काही वेटिंग लिस्ट आहेत त्या पाहायला मिळतात. सोलापूर आहे, लातूर आहे, सातारा आहे. नंतर आपण जर पाहिलं तर बघा, भंडारा आहे, गोंदिया आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या ज्या काही वेटिंग लिस्ट आहेत त्या पाहायला मिळत आहेत. वाशिम जिल्ह्याची देखील आहे. तर आता बघा, भरपूर विद्यार्थी जे आहेत ते त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये विचारत होते की सर, आमच्या जिल्ह्याची लागली का, या जिल्ह्याची लागली किंवा त्या जिल्ह्याची लागली. बघा मित्रांनो, तुमच्या कमेंटचे उत्तर देण्यासाठी या ठिकाणी सर्वच विद्यार्थ्यांच्या कमेंटचे उत्तर आपण त्या ठिकाणी देऊ शकत नाही. त्याचबरोबर या वेबसाईटला ऑफिशियली तुम्ही त्या ठिकाणी भेट द्यायची आणि ऑफिशियली भेट देऊन तुम्हाला तुमची वेटिंग लिस्ट या ठिकाणी लागलेली आहे किंवा नाही त्याची तुम्हाला माहिती घ्यायची आहे. बघा, ठिकाणी माहिती घ्याल त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला कळणार आहे. आणि महत्त्वाची माहिती म्हणजे अशा पद्धतीची की 22 जूनपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी आदेश जे आहेत, नियुक्ती आदेश, ते देण्यासंदर्भात त्या ठिकाणी परिपत्रक काढण्यात आले आहेत. तर लवकरात लवकर ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटत असेल की मी वेटिंग लिस्टवर आहे म्हणून, तर त्यांनी लवकरात लवकर या साईटवर जायचं आहे आणि तुमची वेटिंग लिस्ट लागलेली असेल तर तुम्ही त्या ठिकाणी आहात किंवा नाही, तुमचं नाव आहे किंवा नाही ते तुम्हाला चेक करायचं आहे. कारण 22 जूनपर्यंत विद्यार्थ्यांना या ठिकाणी नियुक्ती आदेश दिले जाणार आहे. तर जे काही विद्यार्थी आता वेटिंगवर असतील त्यांचं समुपदेशन त्या ठिकाणी लवकरात लवकर सुरू केलं जाणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर तुमचं नाव आहे किंवा नाही ते चेक करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज केलेला असेल ती वेटिंग लिस्ट लागलेली आहे किंवा नाही, तुमचं नाव आहे किंवा नाही ते तुम्हाला त्या ठिकाणी चेक करायचं आहे. म्हणजे जेणेकरून तुमच्या हातून ही जी काही संधी आहे ती जायला नको, म्हणून लवकरात लवकर या ठिकाणी वेबसाईटवर जा, तुमच्या जिल्ह्याचं त्या ठिकाणी चेक करा. तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज केलेला असेल, ज्या पदासाठी अर्ज केलेला असेल ती वेटिंग लिस्ट लागलेली आहे किंवा नाही, तुमचं नाव आहे किंवा नाही ते चेक करा आणि तुम्हाला ज्यावेळेस त्या ठिकाणी बोलवून येईल त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.